या kurduwadi यांनी सत्तेत असताना खूप मजुरी केलेली आहे काही लोकांनी, या सत्ताधाऱ्यांनी. या सत्ताधाऱ्यांना पाय उतार करण्यासाठी हीच वेळ आहे साहेब. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की
अनिसा शेख, हसन शेख, प्रभाग क्रमांक 8 ब, सर्वसाधारण महिला या प्रभागात उभारण्यास इच्छुक आहे. तरी माझी इच्छा आहे की भैयाने ते आव्हान ते पूर्ण करावे अशी नम्र विनंती करते.
नमस्कार सगळ्यांना. माझं नाव असलम शेख. मी 5 मधनं इच्छुक आहे.
काल kurduwadiत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून कुर्डूवाडी नगर परिषदेसाठी इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या निवडणुकीत उतरण्यासाठी इच्छुकांनी सत्ताधारी गटावरती नाराजी व्यक्त केली आहे. चंद्रभागा आडगळे, शुभांगी शिंदे, सिद्धार्थ जिगळे, अमर जगताप, रमेश मोते, राहुल काळे यांच्यासह अनेकांनी आपापल्या प्रभागातून उमेदवारीची मागणी केली आहे. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार नारायणआबा पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, वसंतनाना देशमुख, शंकर बागल, दत्ता गवळी, ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील, विनंती कुलकर्णीसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या मुलाखतीदरम्यान इच्छुक काय काय म्हणाले ते पहा.
तुतारीचा प्रचार केलेला आहे. आमची नगरपालिका 54ला झालेली आहे. आज काय परिस्थिती आहे आमच्या नगरपालिकेची बघा. सोपल साहेबामुळे पाणी पितोय आम्ही, आमची पितोय उजनीचं पाणी सोपल साहेबामुळे पितोय. नव्याची पाईपलाईन कुंदल डॉक्टर आणली होती 80 साली, ती सुद्धा बंद आहे. आज 300 कोटी 400 कोटी आणलं म्हणून माझे आमदार सांगतात. काय परिस्थिती आहे बघा. ह्या सत्तेतल्या दोघांनी मिळून खाल्लेलं आहे. आज बालोद्यान 80 साली केलेली होती, पाडून ठेवली आहे त्याची. शिवाजीचा पुतळा देश स्वतंत्र व्हायच्या आधीचा पुतळा आहे, ते बी खांदून ठेवला आहे. पंढरपूर रोडची काय परिस्थिती आहे. पालखीचा रस्ता फक्तापर्यंत होता, उड्डाण पूल होता, पण त्या नगरपालिकेत ती पैसे खायसाठी त्यांनी ती रस्ता बी होऊन दिला नाही. टिंबोनी रोडची तीच परिस्थिती आहे. आणि आज एकही गाड्याचं
या बातमीचे प्रायोजक आहेत गुरुकृपा मल्टीपर्पज हॉल, मोडनिंब. वाढदिवस, नामकरण सोहळा, डोहाळे समारंभ, स्वागत समारंभ, कंपनी पार्टीसह सर्वच छोट्या समारंभांसाठी अगदी माफक दरात उपलब्ध. निसर्गरम्य वातावरण, सुसज्ज गार्डन, सुसज्ज हॉल, पिण्यासाठी शुद्ध पाणी, लाईट डेकोरेशन आणि मागणीनुसार पॅकेज उपलब्ध. आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ सुंदर नगरी, मोडनिंब. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. श्री चंद्रकांत आबा गिड्डे 9403181710 आणि शशिकांत गिड्डे 9881137273.
उद्घाटन केलेलं नाही नगरपालिकेत, एकाही गाडीचं उद्घाटन केलेलं नाही. आणि kurduwadiला आत्ता पूर आला तरी 4 दिवसाला 8 दिवसाला पाणी सुटते. आमची विनंती आहे सर्व पक्ष एक करून नगरपालिकेवर ह्या दोघांची सत्ता ह्या दोघांनी मिळून खाल्लेला आहे. 40 वर्ष झाले आणि दोघांनी मिळून खाल्लेला आहे. एवढं बोलून माझं भाषण.
8 मधून संगीता सातारकर उभारण्यास इच्छुक आहे.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. जास्त बोला येत नाही मला भैयासाहेब, पण आगामी नगरपालिका निवडणुकीत भैयासाहेब आमचं आणि तुमचे घराण्याचे जुने संबंध आहेत. मी माजी नगराध्यक्ष रफिक शेख यांचा चिरंजीव कुर्डूवाडी, आणि आगामी नगरपालिका निवडणुकीत आपण लक्ष घालता ही खूप मोठी गोष्ट आहे भैयासाहेब. ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नाही. आणि असंच लक्ष आणि अशीच साथ शेवटपर्यंत भैयासाहेब आपल्याकडनं अपेक्षित आहे आम्हाला. या kurduwadi यांनी सत्तेत असताना खूप मजुरी केलेली आहे काही लोकांनी, या सत्ताधाऱ्यांनी. या सत्ताधाऱ्यांना पाय उतार करण्यासाठी हीच वेळ आहे भैयासाहेब. फक्त माझं एवढंच बोलणं आहे की आपल्या सर्वांची साथ, आदरणीय खासदार साहेब आपली आणि आदरणीय दोन्ही आमदार साहेब आमचे नारायणआबा पाटील आणि अभिजितआबा पाटील यांची सर्वांची साथ आम्हाला अपेक्षित आहे. यांच्या सगळ्यांच्या साथीने आम्ही येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीला सामोरे जाणार आहे भैयासाहेब. फक्त आपला आशीर्वाद आणि आपली साथ आम्हाला हवी आहे या सत्ता परिवर्तन करण्यासाठी. आणि मी प्रभाग क्रमांक 3 ब ओपन पुरुष या गटातून मी स्वतः इच्छुक आहे भैयासाहेब. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
स्टेजवर उपस्थित सर्व मान्यवर, भैयासाहेब असतील, नारायणा भैया, वसंत नाना असतील, पाटील साहेब असतील, दत्ता कोळी साहेब असतील, शहराचे. मी प्रभाग 1 मधून इच्छुक आहे, kurduwadi प्रभागमधून. भैयासाहेब, लोकसभेला बी कुर्डूवाडीमधून, लोकसभेला बी कुर्डूवाडीमधून जनतेने आपल्याला कौल दिला, विधानसभेला बी कौल दिला. आता आपल्याला नगर परिषद लढायची, जनतेचा कल आपल्याकडेच आहे, आपल्या तुतारीकडेच आहे. तर मला मनापासून असं कळकळून सांगायचं की तुम्ही कोणत्याच गोष्टीत कमी पडू नका कुर्डूवाडीमध्ये, कारण हे तर कुर्डूवाडीमध्ये राजकारण कसं आहे, सगळं चांगलं लोटायचं राजकारण आहे कुर्डूवाडीमध्ये. तर विरोधक बी त्यांनीच आहेत, सत्ताधारी बी त्यांनीच आहेत, सगळ्यांनी मिळून मलिदा खायचा हे कुर्डूवाडीचं आतापर्यंत राजकारण आहे. आत्ता पण कुर्डूवाडीला फक्त नवीन आता आम्ही युवा वर्ग आम्ही सगळं फक्त आम्हाला गृहीत धरलं जातं. आम्ही सगळ्या गोष्टी प्रचार असेल किंवा काही समाजकार्यामध्ये आमच्या ऍक्टिव्हिटी असतील ते आम्ही सगळे म्हणजे मनापासून आम्ही करतो. पण ते जे प्रस्थापित नेते आहेत कुर्डूवाडीमधले ते आमच्यासारखे तळागाळातले कार्यकर्ते असतील त्यांना कधीच असं पुढे येऊ देतच नाही. आणि नगरपालिकेचं पण सध्याची अवस्था तीच आहे की तुतारीला आपल्या फक्त गृहीत धरले त्यांनी, फक्त गृहीत धरले. जनतेचा कौल आपल्या बाजूने आहे. मला मनापासून सांगायचं, तुम्ही एकदम मनापासून लक्ष द्या, परिवर्तन निश्चित आहे कुर्डूवाडीमध्ये.
आणि परिवर्तन झालंच पाहिजे. आणि माझी दुसरी एक विनंती आहे की जे आता दुसरीकडे कुठं तर काही भेटलं नाही, त्याच्यामुळे ते आपल्याकडे येण्यासाठी बी इच्छुक असणार आहे. तर मला वाटतं त्यांनी एक प्रामाणिकपणे काम केलं, लोकसभेला बी काम केलं. जे पोलिंग एजंट असेल, विधानसभेला पोलिंग एजंट पासून जे काम केले, भले त्यांच्याजवळ पैसा नसेल, आर्थिक पाठबळ नसेल, पण एक त्यांनी जनतेमध्ये जे जाऊन काम केलं, जे आपलं पक्ष जे आपण नवीनच आपला पक्ष बाहेर पडला होता आणि ते तुतारीचे चिन्ह जे आहे ते तळागाळात त्या लोकांनी पोहोचवलं, की त्यांचा विचारही केला जावा असं मला वाटतंय मनापासून. 100% एवढंच बोलतो. धन्यवाद. रवी आठवले, प्रभाग 1 मधून इच्छुक आहे.
सगळ्या नाव घेत बसत नाही. तर कुर्डवाडीचा विकास होण्यासाठी मी प्रभाग क्रमांक 3 मधून उभा राहत आहे भैयासाहेब. तुम्हाला तर माहितीच आहे, मी बऱ्याच वेळा तुम्हाला निवेदन दिले, बऱ्याच अडचणी सांगितल्यात कुर्डवाडीकरांच्या. तर ह्या वेळेस पण आपली kurduwadi नगर परिषदवरती तुतारी वाजलीच पाहिजे पुन्हा एकदा. आणि आम्हाला आणि आबांना, नारायण आबांना पण माहिती आहे माझं कार्य, मी बऱ्याच वेळा त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असते. सगळ्याच अडचणी, सर्वच प्रश्न मी त्यांच्यासमोर मांडत असते. आबांनीही कुर्डवाडीत लक्ष घालावं, जसं आता रवी भैयांनी सांगितले की कुर्डवाडीत लक्ष घाला, कारण की आमची ताकद फक्त तुम्ही आहे. आम्ही सगळ्या गोष्टी करतोय, आम्हाला पाठिंबा पाहिजे तुमचा, आमच्या सोबत लोक आहेत.
तसं बघितलं तर मी कुर्डवाडीचा रहिवासी नाही किंवा नगरसेवक पदाचा इच्छुकही नाही, पण कुर्डवाडी सोबतचं आमचं एक नातं आहे. मी जवळपास 2008-9 पासून कुर्डवाडीत शाळा कॉलेज मी केलं. जेव्हापासून आम्ही बघतोय कुर्डवाडीत सगळे तुटलेले रस्ते, अस्वच्छ गटारी, धुळीचं साम्राज्य, ह्याच्या पलीकडे कुर्डवाडीत आजपर्यंत आम्ही काय बघितलंच नाही. एक वेळ अशी होती कुर्डवाडीत बाजार समिती होती, आजूबाजूचे शेतकरी यायचे, कुर्डवाडीत मोठा आठवडे बाजार भरायचा, मोठी एक अर्थव्यवस्था कुर्डवाडीची त्यावर चालत होती. पण ह्या मागच्या काही काळात हे सगळं हे होत गेलं, लयास गेलं. त्यामुळे कुर्डवाडीच्या अर्थव्यवस्थेला बी कुठंतरी तडा गेलाय सामान्य माणसाच्या. तर धैर्यशील भैया, नारायणाबा, आमचं तुमच्याकडे एकच मागणं आहे, एक तरुण म्हणून आजूबाजूच्या गावात प्रचंड तरुण वर्ग आहे, तर ह्या वर्गाला कुर्डवाडीत काम मिळण्यासाठी MIDCचा विकास झाला पाहिजे. यांनी कुर्डवाडीच्या अर्थव्यवस्थेला बी हातभार लागेल. ह्याच्या पलीकडे जाऊन कुर्डवाडीत जर एखादं मेडिकल कॉलेज, एखादं इंजिनिअरिंग कॉलेज जर झालं तर कुर्डवाडीची अर्थव्यवस्था खूप मोठ्या प्रमाणात वाढेल. आणि हे सगळं होण्यासाठी कुर्डवाडीच्या नगर परिषदेला एक आपलं एक हे हक्काने तिथं काम करणारी माणसं आपल्याला पाहिजे ती. त्यासाठी धैर्यशील मला तर वाटतं जरा उशीर लावला कुर्डवाडीच्या राजकारणात यायला. ह्याच्या अगोदरच एक लक्ष देऊन हे केलं असतं तर विकास झाला असता कुर्डवाडीचा आतापर्यंत चांगला. तर मी अभिनंदन करतो किंवा धन्यवाद म्हणतो त्यांना, तुम्ही लक्ष घातलं त्याबद्दल. आणि आमच्या तरुणांच्या एवढ्याच मागण्या आहेत, कुर्डवाडीचा तर विकास झालाच पाहिजे. रस्ते असतील किंवा बाकीच्या इतर गोष्टी, ह्याच्यात तर काम झालंच पाहिजे. ह्याच्या पलीकडे जाऊन एक अर्थव्यवस्था व्यवस्थित होण्यासाठी कुर्डवाडीची इतर एक ठाम अशी कामं झाली पाहिजे. धन्यवाद.